मित्रांनो, शरीरातील महत्त्वाचा ऑर्गन तो म्हणजे लिव्हर. शरीरातील पाचशेपेक्षा जास्त काम करण्याची ताकद लिव्हर ठेवतो. तसेच आपल्या शरीरात जे काही नव्वद टक्क्यापेक्षा जास्त आजार होतात त्या आजाराशी संबंध असलेला ऑर्गन म्हणजे लिव्हर. मित्रांनो, आज आपण लिव्हरचे कार्य काय, त्याची ताकद वाढवण्यासाठी काय काय उपाय पाहणार आहोत, महत्त्वाचे त्याचे कार्यसुद्धा टोटल पाहणार आहोत. तसेच महत्त्वाची जी ताकद वाढवण्यासाठी काय काय उपाययोजना कराव्या लागतात ते सुद्धा आपण पाहणार आहोत. फक्त कंडिशन अशी आहे की हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहायचा आहे. नमस्कार मित्रांनो, मी अशोक, तुमचा आरोग्य मित्र. आपल्या लाडक्या चॅनल हेल्थ कट्टामध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, लिव्हरचे फंक्शन समजून घेणे का महत्त्वाचे आहे, तर आपल्याला असे लक्षात येईल की लिव्हरचे शरीरातील कुठकुठल्या प्रकारचे काम आहे. मित्रांनो, शरीरातील जी चयापचय संस्था असते त्या चयापचय संस्थेला मदत करण्याचे अत्यंत महत्त्वाचे काम लिव्हर हे करते. लिव्हरला आपण मराठीमध्ये यकृत असे म्हणतो. मित्रांनो, लिव्हर हे पचनासंबंधी ज्या क्रिया असतात त्या क्रियेशी संबंधित असा ऑर्गन आहे. लिव्हरचा शरीर शुद्धी करण्यासाठी खूप महत्त्वाचा संबंध आहे, ज्याला आपण बॉडी डिटॉक्स करणे असं म्हणतो. काम म्हणजे बाईल नावाचे पित्त तयार करणे. मित्रांनो, पित्ताचे अनेक प्रकार आहेत, त्यामध्ये हायड्रोक्लोरिक ॲसिड हे सुद्धा पोटामध्ये तयार होते. तसेच बाईल ज्यूस नावाचे जे पित्त आहे ते लिव्हर तयार करते. हे ज्यूस आपल्या गॉल ब्लॅडरमध्ये साठवले जाते, तसेच त्यामध्ये कॉन्सन्ट्रेट केले जाते. मग तेथून ते डक्टद्वारे आतड्यात आणले जाते. मग ते आतड्यातील बाईल ज्यूस स्निग्ध पदार्थ पचवण्यासाठी काम करते. मित्रांनो, जे आपण काही फॅट असलेले पदार्थ खातो ते पचवण्याचे अत्यंत महत्त्वाचे काम बाईल ज्यूस हे करते. मग हे बाईल ज्यूस अन्नातील व्हिटॅमिन शोषून घेण्याचे काम करते. मित्रांनो, या बाईल ज्यूसच्या मदतीने लिव्हर हे व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन डी व व्हिटॅमिन के तयार करते. हे सर्व व्हिटॅमिन्स फॅट सोल्युबल आहे. हे सर्व व्हिटॅमिन्स लिव्हर हे स्वतःमध्ये साठवून ठेवते व शरीराला ज्यावेळेस गरज पडेल त्यावेळेस पुरवठा करण्याचे महत्त्वाचे काम करते. बी थ्री व ओमेगा थ्री फॅटी ॲसिड तयार करण्याचे काम लिव्हर हे करते. मित्रांनो, बाईल ज्यूसचे जे रॉ मटेरियल आहे ते म्हणजे कोलेस्ट्रॉल. कोलेस्ट्रॉल शरीरात हे खूप आवश्यक आहे, तरच तुमचे बाईल ज्यूस हे व्हिटॅमिनची निर्मिती करण्याचे काम करते. म्हणजेच काय, व्हिटॅमिन्स तयार करण्याची प्रयोगशाळा निसर्गाने आपल्या शरीरामध्ये खूप सुंदररित्या तयार केलेली आहे. सर्व vitamins, minerals, fat, cholesterol, hormones व सर्व प्रकारचे एन्झाईम्स तयार करण्याचे काम हे लिव्हर करते. मित्रांनो, आता आपण पाहिले की शरीराचे शुद्धीकरण लिव्हर हे करते, बाईल नावाचे पित्त तयार करते, कोलेस्ट्रॉलची निर्मितीसुद्धा लिव्हर हे करते. तसेच त्वचा विकाराशी डायरेक्ट संबंध हा आपल्या लिव्हरशी आहे. मित्रांनो, ज्यावेळेस आपण त्वचेच्या डॉक्टरांकडे जातो त्यावेळेस त्वचेसाठी व्हिटॅमिनचे औषधं आपल्याला डॉक्टर्स देतात किंवा आपल्या बॉडीमध्ये ज्यावेळेस व्हिटॅमिनची कमी होते त्यावेळेस डॉक्टर आपल्याला मल्टीव्हिटॅमिनच्या टॅबलेट देतात. मित्रांनो, म्हणजेच काय, आपण ज्यावेळेस डॉक्टरांकडून ज्यावेळेस मल्टीव्हिटॅमिनच्या गोळ्या घेतो म्हणजेच आपल्या लिव्हरला आपण मल्टीव्हिटॅमिनचा आयता पुरवठा हा लिव्हरला करत असतो, परंतु हे अत्यंत चुकीचे आहे. मित्रांनो, लिव्हर आपले हे मल्टीव्हिटॅमिन तयार करण्यासाठी अत्यंत सक्षम असायलाच पाहिजे. त्याला बाहेरून पुरवठा करणे हे अत्यंत चुकीचे आहे. ॲलोपॅथी मेडिसिनमध्ये मायटू डेक्स्ट्रॉन नावाची एक साखर असते जी की कॉर्न राईस यापासून तयार केलेली असते. मित्रांनो, हीच साखर लिव्हरसाठी अत्यंत टॉक्झिक आहे. अशी शुगर मल्टीव्हिटॅमिनच्या गोळ्यामध्ये वापरल्यामुळे ही शुगर लिव्हरसाठी फायद्यापेक्षा नुकसानदायक आहे. मित्रांनो, पुढचं म्हणजे आपण जे काही अन्न खातो ते पाचन करण्याचे काम लिव्हर हे करते, कारण की लिव्हर हे अलग अलग प्रकारचे पचनासाठी मदत करणारे एन्झाईम्स तयार करते. लिव्हर हे अत्यंत महत्त्वाचे पुढचे काम करते ते म्हणजे बॉडीचे डिटॉक्सिफिकेशन. आपण जे काही अन्न खातो त्या अन्नामधून काही ऑर्गॅनिक व इनऑर्गॅनिक घटक हे बाजूला सरकून आपल्याला पाहिजे तो घटक घेण्याचे काम लिव्हर हे करते. मित्रांनो, लिव्हर पुढचं अत्यंत महत्त्वाचे काम करते ते म्हणजे स्टेरॉइड नावाचे हार्मोन्स तयार करते. तुम्ही म्हणाल की स्टेरॉइड हा खराब असतो, परंतु जो सिंथेटिकली आणि आपण ज्या गोळ्याद्वारे जो स्टेरॉइड घेतो तो अत्यंत धोकादायक असतो. लिव्हर हे स्टेरॉइडपासून हार्मोन तयार करते व हे हार्मोन शरीरासाठी खूप आवश्यक आहे. मित्रांनो, तसेच कॉर्टिसॉन नावाचे नॅचरल स्टेरॉइड तयार करण्याचे काम लिव्हर हे करते. मित्रांनो, या स्टेरॉइडचा वापर जो होतो आपल्या शरीराअंतर्गत जी काही सुजन होते ती सुजन कमी करण्याचे काम हे लिव्हर करते. दुसरे म्हणजे मित्रांनो, I G F one नावाचा जो हार्मोन आहे तो हार्मोन तयार करण्याचे काम लिव्हर हे करते. या हार्मोनचे काम जे आहे ते म्हणजे इन्सुलिनला सपोर्ट करणे व आपल्या शरीरातील जे अनावश्यक फॅट आहे ते बर्न करण्याचे काम हे हार्मोन्स करते. तसेच मित्रांनो, I G F नावाचे जे हार्मोन्स असते ते स्नायूमध्ये प्रोटीन तयार करण्याचे काम करते. यामुळे आपल्या लिव्हरचे फंक्शन अत्यंत चांगले असणे खूप महत्त्वाचे आहे. ते काम म्हणजे टी थ्री ते टी फोर या थायरॉइडमधून निघणाऱ्या हार्मोनचे कन्व्हर्जन करायला जे एन्झाईम्स लागतात ते एन्झाईम्स लिव्हरकडे तयार होतात. मित्रांनो, यामुळे थायरॉइडची ग्रंथी जर आपल्याला व्यवस्थित चालवायची असेल तर लिव्हरचे फंक्शन अत्यंत महत्त्वाचे आणि चांगले पाहिजे. तर मित्रांनो, हे होते लिव्हरचे महत्त्वाचे कार्य. आता आपण पाहणार आहोत की लिव्हरची ताकद वाढवण्यासाठी आपण काय काय उपाय करायला पाहिजे. मित्रांनो, आपल्याला जर लिव्हरचे कार्य चांगले ठेवायचे असेल तर आपल्याला आहारामध्ये योग्य बदल करणे आवश्यक आहे. आहारामध्ये आपल्याला गोबी आहे, ज्यामध्ये पत्ता गोबी आपण घेऊ शकतो, ब्रोकली आहे, यामध्ये मुळा आहे, मोहरी आहे, तसेच मोहरीचे जे झाडाची पाने असतात ते सुद्धा आपण आहारामध्ये घेऊ शकतो. या भाज्या आहारामध्ये कमीत कमी शिजून खाणे आवश्यक आहे. जर आपण ह्या भाज्या जास्त प्रमाणे उकळून खाल्ल्या तर त्यामध्ये असणारा सल्फरफेन नावाचा जो घटक जळून जातो व हाच घटक आपल्या लिव्हरसाठी आवश्यक असतो. मित्रांनो, पुढचा जो पदार्थ आहे जो आहारामध्ये आपण जर वापरला तर तो लिव्हरसाठी अत्यंत आवश्यक आणि चांगला आहे, तो म्हणजे लसूण. लसूण जर आपण मित्रांनो कच्चा खाल्ला तर तो चांगला राहतो, कारण की त्यामध्ये सल्फर नावाचा घटक असतो व हाच घटक आपल्या लिव्हरसाठी खूप आवश्यक आहे. व हाच लसूण आपण भारतीय आहारामध्ये काय करतो, तो जास्त तळून खातो व भाजीमध्ये टाकतो व हा लसूण नंतर सल्फर उडवल्यानंतर कुठल्याही प्रकारचे काम लिव्हरसाठी करत नाही.
मित्रांनो, आता तर आपण पाहिले मोहरी व लसूण. तिसरा पदार्थ जो आहे जो आपल्या लिव्हरची ताकद वाढवू शकतो तो म्हणजे हळदीचे सेवन करणे. हळदीमध्ये कुरकुमिन नावाचा जो घटक असतो तो लिव्हरसाठी अत्यंत महत्त्वाचा असतो. मित्रांनो, हळदीमध्ये अत्यंत महत्त्वाचे गुण असतात ते म्हणजे अँटी इन्फ्लेमेटरी, अँटी कॅन्सर व आपली बॉडी डिटॉक्स करण्यासाठी लिव्हरसाठी खूप अत्यंत महत्त्वाचा घटक हळदी आहे. रोज सकाळी अनुशापोटी जर आपण दोन चिमूट जिभेच्या मध्ये ठेवून जर एक ग्लासभर पाणी पिले तर आपल्याला लिव्हरसाठी खूप महत्त्वाचा फायदा होतो. मित्रांनो, जर आपल्याला ओली हळद बाजारामध्ये जर भेटली तर ती आपण किसून त्याची कोशिंबीरसुद्धा खाऊ शकतो. मित्रांनो, लिव्हर हा आपल्या शरीरामधील इतका पॉवरफुल ऑर्गन आहे जो स्वतः डॅमेज जरी झाला तर तो स्वतःला रिपेअर करण्याची ताकद ठेवतो. मित्रांनो, पुढचा एक पदार्थ आहे जो लिव्हरची ताकद वाढवण्यासाठी मदत करतो तो म्हणजे बीट. मित्रांनो, बीटरूटची जर आपण आठवड्यामध्ये तीन वेळेस जर कोशिंबीर खाल्ली तर ती लिव्हरसाठी अत्यंत उपयुक्त आहे. मित्रांनो, ज्यांना पाचन संबंधी समस्या असतील अशा लोकांनी बीट हे शिजवून खाल्ले तरी चालेल. मित्रांनो, पुढचा जो घटक आहे जो आपले लिव्हरची ताकद वाढवण्यासाठी मदत करू शकतो तो म्हणजे सिट्रस फूड. त्यामध्ये लिंबू आहे, मोसंबी आहे, संत्री आहे, तसेच सीजनल जी काही फळे असतात ती सुद्धा खाणे आवश्यक आहे. मित्रांनो, पुढचा घटक म्हणजे आपली लिव्हरची ताकद वाढवण्यासाठी उपयुक्त ठरू शकतो ते म्हणजे मोहरीचे तेल, खोबऱ्याचे तेल, गाईचे तूप, दही खाणे इत्यादी. मित्रांनो, पुढचा घटक म्हणजे धने आणि जिरे जर आपण कोमट पाण्यात रात्रभर भिजून ठेवले आणि सकाळी ते वस्त्रगाळ करून जर पिले तर त्यामुळे सुद्धा लिव्हरचे आरोग्य चांगले वाढू शकते. मित्रांनो, ते चे कार्य व त्याची ताकद वाढवण्यासाठी उपाय. हा जर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर लिव्हर संबंधी जर कोणाला समस्या असतील तर हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, निरोगी राहा, आनंदी राहा. नमस्कार.